अ, नमस्कार, अ, आपण पाहत आहात Sangh Nayak News. आज आपण दौंड तालुक्यामध्ये कडेठाण या गावात आलो आहोत. कडेठाण या गावामध्ये काल दोन अडीचच्या सुमारास या ठिकाणी एका महिलेवर बिबट्याने हल्ला केलेला आहे. गेली पाच महिने झालं या तालुक्यामध्ये बिबट्याने अक्षरशः दहशत माजवलेली आहे, धुमाकूळ घातलेला आहे. तर या बिबट्याच्या दहशतीसंदर्भात, या बिबट्याने केलेल्या धुमाकुळासंदर्भात आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत की या तालुक्यामध्ये जो बिबट्याचा वावर आहे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत.
मी लक्ष्मण पांडुरंग दिवेकर, कडेठाण ग्रामस्थ. आमच्या गावामध्ये गेल्या दोन तीन महिन्यापासून बिबट्यांचा वावर आहे आणि नक्की किती बिबटे आहेत हे काही सांगता येत नाही, कारण गावाच्या पश्चिम बाजूला गेलं तिकडची काही लोक रानात गेले की म्हणतात आमच्या शेतात बिबट्या दिसला. पूर्व भागात गेलं तीच परिस्थिती, दक्षिण उत्तर कोणत्याही भागात गेलं तरी बिबट्याचा वावर हा नेहमीच आढळून येतोय आणि यावर वनरक्षक अधिकाऱ्यांना तक्रार करून सुद्धा काही दखल घेतली जात नाही. काल प रात दुपारी दोन अडीचच्या सुमारास आमच्या गावातील एक भगिनी रानात काम करत असताना ती तिथंच होती आणि त्या ठिकाणी बिबट्याने जाऊन तिच्यावर हल्ला केला आणि तिला उसात नेलं. तिच्या डोक्यावर असा चावा घेतल्यामुळं ती जागेवरच मृत्युमुखी पडली. त्यावेळेस मी वन अधिकाऱ्यांना आम्ही बोलवलं, परंतु जवळपास दोन तासांनी वन अधिकारी त्या ठिकाणी आले. लवकर येऊन जर त्यांनी त्या ठिकाणी ड्रोन कॅमेऱ्यामार्फत जर तपास केला असता तर तो बिबट्या आसपास लगेच सापडला असता. परंतु वन अधिकारी अशा प्रकारची कधीच म्हणजे सोय करून त्या बिबट्यावर कसा अंकुश ठेवता येईल हे पाहत नाहीत. नक्की किती बिबटे आहेत तालुक्यामध्ये हे सुद्धा वन अधिकाऱ्यांना माहीत आहे का नाही आम्हाला सांगता येत नाही, कारण कडेठाणमध्ये चारी बाजूला जर बिबटे, कारण पूर्व भागातला बिबट्या दुपारून पश्चिम भागात कसा दिसेल. यामुळं आमच्या गावामध्ये आता जे महिला वगैरे कामावर जायला भीतात, शेतकऱ्यांना कामावर मजूर मिळायची आता अडचण येणार आहे. आज पाहिलं आम्ही अंत्यविधीला एवढ्या महिला होत्या, परंतु सगळ्या महिलांच्या तोंडावर भीतीचं वातावरण होतं, कारण रोज शेतात काम करणारे आम्ही ग्रामीण भागातली माणसं आहेत. त्या ठिकाणी ह्या महिला सापडणार कशा? आणि दुसरी गोष्ट, ऊसतोडीला जो मजूर आलाय, परवा बोरी पारधीमध्ये एका ऊसतोड मजुराच्या लहान मुलाला ओढून नेलं बिबट्यानी. आज सकाळी त्या ठिकाणी वर हातोळण या ठिकाणी बी काही महिला ऊसतोडीचं ऊस बांधायला गेल्या आणि ऊस बांधत असतानाच त्या ठिकाणी एक बिबट्याने आतून हल्ला केला, परंतु बऱ्याचशा महिला तिथं असताना वारडाओरड केल्यामुळे तो बिबट्या तिथून पळून गेला. म्हणजे ह्या ऊसतोड कामगारांचं तरी कोण संरक्षण करणार? आणि जर ऊसतोड कामगारावर ऊसातून येऊन बिबट्याने असा हल्ला केला तर आमची ऊसाची तोड कोण करायचं? ही जीवाला घाबरून ऊसतोड कामगार निघून जातील.
आणि गावाकडची लोकं तर काही ऊस तोडणार नाहीत, कारण आता हे बिबट्याच्या वातावरणामुळं पाहिलं मी सकाळी एक कांदे लावायला गेलता, पण दोन माणसं त्या महिलांच्या कडेनेच उभी होती की बाबा आमची लागण करायला थांबणार नाही, नाहीतर पुरुष मंडळी जर कोण असेल तर आम्ही तिथं थांबू, नाही तर थांबणार नाही. अशा पद्धतीने जर व्हायला लागलं तर शेती शेतकऱ्यांनी कशी करायची हा एक मोठा प्रश्न येतो. शासन काय म्हणतं, फक्त बिबट्याचा बंदोबस्त केला पाहिजे आणि झाला पाहिजे. अरे पण तुम्ही करणार कधी? आज गेली पाच सहा महिने झालं आमच्या तालुक्यामध्ये या बिबट्याने गोंधळ घातलाय. यावर शासन, केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल, कुठल्याही प्रकारचं ठोस पावलं उचलत नाही. यावर कुठेतरी ठोस पावलं उचलून आमच्या शेतकरी वर्गाला आणि सर्वसामान्य कुटुंबातील माणूस यात बळी जातोय. कुठला काय पुढाऱ्याचा बळी जात नाही त्याच्यात, किंवा कुठला आमदार असेल किंवा कुठल्या गावचं माने पुढारी असेल याचा बळी जात नाही. बळी जातो तो सर्वसामान्य कामगाराच्या घरातला जातो. एखादी महिला भगिनी जाणं, एखादा पुरुष जाणं, त्या कुटुंबाची आतोनात अशी हाल म्हणजे नुकसान होत असती, कधी भरून येणार नाही. आज या बिबट्याच्या बंदोबस्तासाठी आम्ही गावामध्ये ग्रामसभा घेऊन, ग्रामसभेमध्ये हा ठराव घेऊन शेजारच्या गावाला सुद्धा मी हातोळण गावचे सरपंच रमेश जगताप यांना बी सांगितले की हातोळणमध्ये सकाळी घटना घडली, तुम्ही ग्रामसभा घ्या, आम्ही बी घेणार आहे. आणि ग्रामसभा घेऊन सर्व मुखाने एक निर्णय घेऊन शासनाला कळवणार आहे की आपण बिबट्याचा ताबडतोब आणि त्वरित बंदोबस्त करावा. त्यामुळे आमच्या गावामध्ये सर्व शेतकरी वर्ग हा सुखाने नांदेल, नाहीतर आमच्या दर ना चार दिवसांनी आठ दिवसांनी आमच्या कुटुंबातली एखादी व्यक्ती कमी होऊन आमचं अतोनात असं नुकसान होणार आहे. तरी त्वरित केंद्र आणि राज्य शासनाने यावर निर्णय घ्यावा अशी एक त्यांना विनंती करतो.
अ, बिबट्याच्या दहशतीमुळे नागरिकांच्या जीवनमानावर काय परिणाम होत आहे, एक गावकरी म्हणून काय सांगाल याबाबत?
आज महिला रानात आहे ना, कामावर येणाऱ्या महिला म्हणतात तुझं ते रोज नको आम्हाला, आमचा जीव प्यारा आहे, मी माझ्या कुटुंबाला म्हणजे वंचित होणार आहे, माझं कुटुंब माझ्यापासून वंचित राहणार आहे, त्याच्यामुळं मला तुमचं काम नको, माझे मी घरी सुखी राहीन, उपाशी राहिले तरी चालेल पण मी घरी राहीन. त्यामुळं कामावर यायला कामगार आमच्याकडे आता दजावणारच नाही. या बिबट्याला सहा महिन्याला येणे, दोन दोन चार चार पिल्लं होत्यात काय, त्यामुळे ह्या बिबट्यांचा कळप आहे का काय ह्याची आम्हाला भीती वाटते की अचानक कुठून येऊन दोघा तिघांनी हल्ला केला तर आम्ही काय करणार आहे.
बिबट्याचा बंदोबस्त अ, नाही झाला तर एक गावकरी म्हणून आपली भूमिका काय असणार आहे?
बिबट्याचा बंदोबस्त नाही झाला तर मी सकाळी बी आम्ही अंत्यविधीच्या टायमाला सांगितलं की आम्ही तुमच्या ऑफिस समोर येऊन उपोषणाला बसू, गावात मार्फत संपूर्ण गाव आमचं आंदोलनाला बसेल. वन विभाग आणि शासन, केंद्र शासन आणि राज्य शासन यांना आम्ही विनंती करतो, आठ दिवसात जर परत तुम्ही आठ दिवसापर्यंत काही निर्णय नाही घेतला तर आम्ही एक गाव म्हणून सर्व गावकरी ह्या आठ दिवसात अजून एखादी घटना घडणार आहे, एवढे बिबटे ह्या परिसरात आहेत, तर नाही काही त्यांनी दक्षता घेतली तर सर्व गाव मिळून आम्ही शासनाच्या वन विभागाचं जे दौंडचं किंवा वरवंडचं ऑफिस आहे या ठिकाणी सर्व गाव त्या उपोषणाला बसून आंदोलन सुरू करू.